बघा शेतकरी मित्रांनो, 1 कोटी 25 लाख निधी हा कर्जमाफीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, असा एक शासन निर्णय काल निर्गमित झालाय. आता काल एवढे शासन निर्णय निर्गमित झाले, जवळपास 221 शासन निर्णय. त्याचं कारण आहे की नगर परिषदा आणि नगरपंचायतच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्याची आचारसंहिता लागणार होती, म्हणून सगळ्यात जास्त शासन निर्णय काल काढण्यात आलेले आहेत. आता ही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, आता आपलं शासन बघा किती भारी झाले. बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन नागपूरला केलं आणि मुंबईला चर्चेला गेले आणि 30 जूनची तारीख तिथून घेऊन वापस आले. आता ते आल्याच्या नंतर त्यावर बऱ्याचशा चर्चा झाल्या. मग बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन फेल गेलं, त्यांच्या तोंडाला पानं पुसली किंवा शेतकऱ्यांना फसवलं, असं एकमेकावर टीका करण्यात सगळे दंग झाले होते. त्यामध्ये कराळे मास्तर असतील, त्यानंतर रविराज साबळे असतील. आता त्याच्यातून काय सिद्ध झालंय, शेतकऱ्यांना काय भेटलं यावर मला काही बोलायचं नाही. मात्र 30 जूनचा जे काही आश्वासन आहे ते शेतकऱ्यांना भेटलेलं आहे आणि मग लगेच 1 कोटी 25 लाख रुपयाची ही कर्जमाफी आली. मग आता ही कर्जमाफी कोणती आहे ते आपल्याला बघायचंय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बा लगेच आंदोलन झालं आणि लगेच ही कर्जमाफी कस काय आली. तर मित्रांनो, 2017 साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती. आता तत्कालीन 2017ला मुख्यमंत्री कोण होते, काय होते, आता हे सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. आता मित्रांनो, त्यावेळेस जी कर्जमाफी देण्यात आली होती तर त्यामध्ये 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी होती आणि 1.5 लाखाच्या वरची रक्कम जर भरली तर त्यासाठी म्हणजे मुदतीत परतफेड करणाऱ्यांना ते 2015-16, 16-17 असं होतं ते, आणि त्यांना 25,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान होतं. आता 2017ची जी काही कर्जमाफी देण्यात आली होती त्यामध्ये तुम्हाला कर्जमाफीचा फायदा झाला होता का हे अगोदर कमेंट करा. का तुम्ही ते प्रोत्साहनपर 25,000च्या अनुदानामध्ये बसले होते ते सुद्धा कमेंट करा. आता एक लक्षात घ्या, मग तुम्ही म्हणता 2017ची कर्जमाफी आणि आता कस काय, तर शेतकरी मित्रांनो त्यामध्ये काही शेतकरी असे होते, काही सहकारी संस्था अशा होत्या की त्या त्यावेळेस कर्जमाफीसाठी पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफीची जी काही रक्कम आहे ती दिलेली नव्हती. आता तत्कालीन सरकारनं जे 2017ला होतं ते, मी आताच्या सरकारला म्हणत नाही, त्यावेळेस 2017ला जे सरकार होतं त्या सरकारनं आणि त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही म्हणून ते उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये त्यांनी याचिका दाखल केल्या होत्या.
आणि मग त्यांना ही रक्कम देण्यात यावी असे न्यायालयाने सुद्धा आदेश दिले होते. मात्र तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांना मिळाली नाही. मात्र त्यानंतर पुन्हा ते कोर्टामध्ये लढले आणि त्यानंतर न्यायालयाने आदेश दिले की यांची तात्काळ जी काही कर्जमाफीची रक्कम आहे ती त्या शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी असे आदेश दिल्याच्या नंतर सरकारनं 1 कोटी 25 लाख रुपये निधीची तरतूद सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांना अर्थसंकल्पनीय प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे असा काल शासन निर्णय काढलेला आहे. आता एक लक्षात घ्या, बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलन केलं, तिथं शेतकरी संघटनानं पाठिंबा दिला. मग त्यानंतर बच्चू भाऊ कडू तिकडं बैठकीला गेले आणि बैठकीमध्ये 30 जूनचं आश्वासन दिलेलं आहे. आता त्याच्यात बी लय मोठे घोळ आहेत, कारण बरेचसे शेतकरी हे रेग्युलर आहेत, नियमित कर्ज भरणार आहेत. मग आता ते 31 मार्चला भरणार नाहीत, मग ते आता थकीत मध्ये जाणार का? मग त्यानंतर पुन्हा 90 दिवसाचा काय अवधी असतो, हे सगळं आपण आता स्पेशल एक व्हिडिओ करणार आणि मग त्यामध्ये बघणार की ज्यानं 31 मार्चला नाही भरलं ते नियमित भरणार आहेत, मग त्याला 30 जून पर्यंत वाट पाहिली तर ते त्या कर्जमाफीत बसतेन का, त्याचं काय गोष्टी आहेत ते सगळ्या आपण बघू. मात्र एक लक्षात घ्या मित्रांनो, 2017च्या शेतकऱ्यांना आता 2025 पर्यंत वाट पाहावी लागली. मग आता या सरकारनं 30 जूनची तारीख दिलेली आहे, मग 30 जून पर्यंत हे कर्जमाफी करतील का नाही करतील हा तर भाग वेगळाच आहे. मात्र त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कोर्ट भानगडी कचेऱ्या करावा लागल्या, तेव्हा कुठं त्याला आता 1 कोटी 25 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आणि त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. आपल्याला तर 30 जूनचं आश्वासन दिले, 30 जून पर्यंत वाट पाहायची आणि तिथपर्यंत जाईस तर पुन्हा कोणते काय नियम कायदे भानगडी लागू होत्यान आणि त्यानंतर कोणाला कर्जमाफी मिळेल आणि कोणाला नाही हे आज आपल्याला सांगता येणार नाही. मात्र त्यावेळच्या कर्जमाफीमध्ये तुम्ही होतात का तेवढं नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.